नमस्कार मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी बऱ्याचशा कमेंट्सच्या माध्यमातून प्रत्येकाची जिल्हे, गावांची यादी ही कमेंटमध्ये त्यांनी गावं सांगितली. आमचं गाव आहे का पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे आम्ही स्वतः क्लेम देखील केले होते. तर त्याच्या संदर्भात आमच्या गावाची काय अपडेट आहे, किती तारखेपर्यंत रक्कम खात्यावर जमा होणार आहे, ह्याच्या संदर्भात सविस्तरपणे मी आता व्हिडिओ घेणार आहे. आणि ह्याच पार्श्वभूमीवर आता पाहायला गेलं तर मागच्या व्हिडिओमध्ये सर्वाधिक मी तुम्हाला म्हणलं होतं कमेंट्स करा बाबा, ज्या जिल्ह्याच्या कमेंट्स येतील त्या जिल्ह्यासंदर्भातचा पुढचा व्हिडिओ येऊन जाईल. तर त्यामध्ये सर्वाधिक कमेंट्स ह्या धाराशिव जिल्ह्याच्या आलेल्या होत्या. त्यानंतर बाकी जिल्हे म्हणजे पाहायला गेलं तर थोड्याफार प्रमाणात होत्या. हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ हे पंचवीस टक्के अग्रिमाचे जे जिल्हे आहेत त्यांच्या देखील कमेंट आल्या होत्या. तर ह्याच्या संदर्भात आता आपण सुरुवातीला धाराशिवची अपडेट घेऊया व उर्वरित जिल्ह्यांची त्यानंतर घेऊया. तर पाहायला गेलं तर धाराशिवचे जे काही तालुके आहेत त्या तालुक्यांची बरीचशी मोठी यादी आलेली आहे. त्यामध्येच आता बघा, मी जमलं तर उद्यापासून एक सविस्तरपणे फक्त यादीचाच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. तर त्याच्या संदर्भात आणखी बघा की आता जेवढे काय आता हे धाराशिवमध्ये जे हे तालुके आहेत, सात तालुक्याच्या आसपास सात तालुके आहेत, तर ह्याच्यामध्ये गावांची यादी खूप मोठी आहे. तर मी आता एक एक करून प्रत्येक गावानिहाय यादीच व तुमच्या गावाचं नाव सांगतो तालुक्यानिहाय. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलेलं नसेल तेही करून घ्या, कारण ह्याच्या संदर्भाची तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची नवीन जी काही अपडेट येईल ती तुम्हाला सर्वात लवकर मिळून जाईल. त्याचप्रमाणे माझ्या डाव्या साईडला जो काही घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसतंय त्याला देखील दाबा, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण एकेकाना आता धाराशिव जिल्ह्यातले तालुके घेऊया. तरी आणि बाकी जिल्ह्याचे जे कोणी व्ह्युअर्स असतील तुम्ही देखील थांबा, तुमच्या जिल्ह्यांची देखील अपडेट व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चला आता ह्यापैकी तर ह्यामध्येच आपण आता एक एक तालुका घेऊया, म्हणजे धाराशिव जिल्ह्यातला तुमचा. आता बघा, सुरुवात आपण उमरगा तालुक्यातून करूया. उमरगा तालुक्यामध्ये जवळपास किती तेराच्या आसपास जवळपास गाव आहेत. मी महसूल मंडळाची नावं न घेता डायरेक्ट गावांचीच नावं सांगतो, म्हणजे तुमचा देखील वेळ वाचेल. तर बघा, उमरगा तालुक्यातील अंबरनगर, इंगोले तांडा, एकुरगा, एकुरगावाडी, आणखी करम कदमपूर, कराळी, कसगी, त्यानंतर थोरलीवाडी, दाबका, डाळिंब, धाकटीवाडी, नाईचाकूर, पासरखेडा, त्यानंतर बलसूर, बाबळसूर व भगतवाडी. त्यानंतर आणखी खाली पाहायला गेलं तर हिप्परगाव हे ह्या तालुक्यातले गाव आहेत. तर तुमच्या गावाचं जर नाव नसेल तर ते थोडं थांबा, तुमची देखील अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. जर ह्यामध्ये जर नाव नाही आलं तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याची गावाची जी काही अपडेट आहे मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर बघा, आपण कळंब तालुका घेऊया. कळंब तालुक्यामध्ये अडसूळवाडी, आथर्डी, आढळा, झटकूर, सॉरी इटकूर, त्यानंतर कोठडा, कोठाळवाडी, बारटेवाडी, भातसावंगी, भोस भोसा कळंब, त्यानंतर माकळरंजा, येरमाळा, रत्नापूर, वडगाव, वाघोली कळंब, वाठावाडा, संजितपूर, सातारा, सातेफळ, त्यानंतर हिंगणगाव, त्यानंतर हावरगाव एवढ्या गावांची ह्या तालुक्यातली कळंब तालुक्यातली यादी आहे. त्यानंतर उर्वरित आता बाकी जे तालुका घेऊया आपण. ते झाल्यानंतर बघा तुळजापूर तालुका घेऊया आपण. आता तुळजापूर तालुक्यातली गावं बघा, अंदूर, अलियाबाद, त्यानंतर कार्ला, काळेगाव, कासई, केळज, कुंभारी, त्यानंतर बारोळ, बसवंतवाडी, बो बोळेगाव, त्यानंतर येडो येडोळा, मोरडा व वानेगाव तुळजापूर, दुसरा वानेगाव ते वेगळं, त्यानंतर शिरगापूर ही ह्या तालुक्यातली आहेत, तुळजापूर तालुक्यातली. त्यानंतर उर्वरित आता बघूया आपण, तुळजापूर झाला, त्यानंतर पारंडा तालुका, पारंडा तालुक्यात अंधोरा, अंधेरी, परंडा, नालगाव, भोत्रा, मलकापूर, मुगाव, येनेगाव, रत्नापूर, राजुरी, त्यानंतर खासापुरी एवढ्या गावांची परांडा तालुक्यातली यादी आहे. त्यानंतर उर्वरित तालुक्यांची देखील आता आता बाकी जिल्ह्यांची देखील परभणी, नांदेड ह्यांची देखील मी अपडेट व्हिडिओमध्ये सांगतोय, व्हिडिओला काळजीपूर्वक बघा. त्याचप्रमाणे स्पेशली जे धाराशिव जिल्ह्याचे व्ह्युअर्स आहेत तुम्ही काळजीपूर्वक तुम्ही गावांची नावे ऐका, वाटलं तर व्हिडिओ परत बघा तुम्हाला जर हे वाटत असेल तर. त्यानंतर बघा परांडा झाल्यानंतर भूम तालुका घेऊया आपण. भूम तालुक्यामध्ये बघा अंजरसोडा, अंतरवाडी, पखरूड, पिंपळगाव भूम, पाथरूड, त्यानंतर बुरुडवाडी असेल, बेळगाव असेल, उमाचीवाडी असेल, कृष्णापूर असेल, गिरळगाव असेल, लांजेश्वर असेल, वंजारवाडी ह्या गावांना पीक विमा हा शंभर टक्के मंजूर झालेला आहे. ह्याचा पुरावा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय बघा. बावीस हजार पाचशे रुपये किंवा बावीस हजार ह्याच्या दरम्यान रक्कम हेक्टरी मिळणार आहे. त्याचमध्ये बारा हजार कापूस व बारा हजार सोयाबीन किंवा अकरा हजार पाचशे व बारा हजार ह्याच्या संदर्भात तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता बाकी शेतकऱ्यांनी बघा मुगाचा असेल, उडदाचा असेल, ह्या दोन्हीचे देखील पीक विमा क्रॉप इन्शुरन्स हा फिल केलेला आहे. पण पाहायला गेलं तर तुम्हाला त्याचा लाभ शंभर टक्के तेवढा मिळणार नाही आहे, म्हणजे नसल्यातच गणती धरा तुम्ही, मिळेल पण खूप थोड्या प्रमाणात मिळेल. पण बाकीच्यांची जी काही मी कापसाची व ह्याची सोयाबीनची ह्याची सांगितलेली आहे रक्कम ती शंभर टक्के शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर बघा, आणि ही माहिती कुठे खोटे नाही, ही माहिती पी एम एफ बी आयच्या अधिकृत वेबसाईटवरून काढण्यात आलेली आहे. तर ह्याच्या संदर्भात बघा, आता ही यामध्ये खू खूप डिटेलमध्ये मी माहिती दाखवू शकत नाही, कारण ही कुठल्या तरी एका शेतकऱ्याचीच आहे. आपण डायरेक्टली असं इलिगली कुणालाही ती पर्सनल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करू शकत नाही, त्याबद्दल तुम्ही क्षमा करा. ही झाली भूम तालुक्यातली गावे. आता ह्याच्यानंतर बघा भूम तालुका झाला, त्याच्यानंतर लोहारा व वाशी हे दोन तालुके आहेत, पण ह्या दोन तालुक्यांमध्ये गावांची संख्या कमी आहे, म्हणजे मंजूर झालेल्या गावांची संख्या कमी आहे. आता लोहारा तालुक्यातली गावं बघा, ह्यांना मंजूर आहे व कधी मिळणार आहे ते देखील मी सांगतोय बघा. आता यामध्ये बेलवाडी असेल, मोघा बुद्रुक असेल, राजेगाव असेल, लोहारा असेल, त्यानंतर साळेगाव असेल, हरळी, तोरंबा, करवंजी, त्यानंतर आचळेर व नागराळा हे एवढे गावं लोहारा तालुक्यातले आहेत. त्यानंतर बघा वाशी तालुक्यातले, आता शेवटचा जिल्हा व शेवटचे जे काय येते, त्यानंतर इंदापूर, वाशीमधलं इंदापूर, पारडी, पिंपळगाव वाशी, त्यानंतर बावी, फकराबाद, यसवंदी, लोक लोणखस, जेबा, झिन्नेर, डोंगरेवाडी, सटवाईवाडी, सामरकोंडी, सारोळ आणि हातोळा एवढ्या गावांना शंभर टक्के रक्कम ही मंजूर झालेली आहे. तर बघा सर्वात मोठा प्रश्न तुम्हाला कधी मिळणार, त्यामध्ये सर्वात आणखी त्यापेक्षा मोठा प्रश्न लातूरला भेटल्यानंतर तुम्हाला भेटणार आहे. हे धाराशिवकरांना तुम्ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याचप्रमाणे आता लातूरकरांचं म्हणणं येईल की बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये कधी येईल, तर तुम्हाला सांगतो जालना, लातूर, धाराशिव तिन्हीला एका सोयीनं म्हणजे एका पंक्तीत बसल्यासारखं तुम्हाला भेटून जाणार आहे जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे ह्याच महिन्यामध्ये. आता पाहायला गेलं तर आता हिंगोली व हिंगोलीला तर वाटपाला आता सुरुवात होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये, पण बाकी नांदेड असेल, हे असेल, जालना असेल, ह्यांना दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे पंधरा तारखेच्या आसपास मकर संक्रांत गोड होणार म्हणजे होणार आहे शंभर टक्के, हे तुम्ही डोक्यात टाकून घ्या. त्यामध्ये आता ह्यांचा आला महत्त्वाचा मुद्दा की बाबा बाकी जिल्ह्यांचं काय, परभणीचं काय, नांदेडचं काय. तर बघा नांदेडचा देखील पंचवीस टक्के अग्रम, नांदेडचा सगळा सरसगट जेवढे महसूल मंडळ आहे तिथला नांदेडचा हा मंजूर आहे रक्कम, ती खात्यावर होणार आहे जमा. त्यानंतर परभणीचे महसूल मंडळ आहे त्यांचा देखील रक्कम मान्यता प्राप्त झालेली आहे, त्यांच्या संदर्भात देखील गावांची यादी घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येतोय. तर बघा आता ह्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही कमेंट करून सांगा की कोणत्या गावासाठी, कोणत्या जिल्ह्यासाठी पाहिजे, म्हणजे गावानी आहे जेवढी यादी आहे. तर पाहायला गेलं तर काल हिंगोली जिल्ह्यामध्ये तब्बल अडुसष्ट गावांची यादी होती, ती यादी तुम्हाला कशी बघायची मी ते देखील सांगतो. त्याचप्रमाणे तुम्हाला एक पी डी एफची लिंक देईल मी जमलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्ही सविस्तर जी काही गावांची यादी आहे व शेतकरी संख्या आहे ती देखील तुम्ही बघून घ्या, म्हणजेच तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा डाऊट राहणार नाही. त्यामध्ये आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता हे झाला, आता आता लातूरला कधी भेटणार हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. लातूरला देखील दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे हिंगोली, परभणी, नांदेड ह्यांच्यासोबतच लातूरला भेटणार आहे. लातूरचा झाल्या की झाल्या की तुमचा शंभर टक्के रक्कम खात्यावर जमा होईल. तर ह्यामध्ये आता लातूर जिल्ह्याची सर्वात मोठी अपडेट, आता लातूरचं हे काय झालं, आता पंचवीस टक्के अग्रिम आहे. आता बघा लातूरनं पाहायला गेलं तर तुमची रक्कम ही शेतकऱ्यांची मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती की रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर एकदाच जमा होईल, ह्याच्या संदर्भात थोडा डाऊट आहे, कारण काही जणांनी पाहायला गेलं तर के वाय सी आत्ता केलेली आहे, तर काही जणांनी बऱ्याच दिवसांआधी, आता याद्या काही जणांच्या आत्ताच गावात आल्यात, तर काही जणांना वेळ लागला आहे. तर बघा ते त्याच्या तुमच्या के वाय सीनुसार आहे. तर बघा त्याच्यानंतर आता लातूर बघा, लातूरचा हा मुद्दा झाला. त्याच्यानंतर आता आपण येऊया थोडं जालना साईडला. तर जालना साईडला पंचवीस टक्के अग्रिम. त्याचप्रमाणे आता बघायला गेलं तर जालना जिल्ह्याच्या हे ह्याच्या संदर्भात भर भरपूर कमेंट येतात की फळपीक विम्याचं काय झालं. तर काही शेतकऱ्यांनी काय केलं की त्यांची जेवढी एक्झॅक्ट बागेची जागा जेवढी नव्हती त्यापेक्षा जास्त त्यांनी क्लेम करून पीक विमा मंजूर करून शासनाला दिला. पण कार्य आता त्याच्यानंतर व्यवस्थितपणे इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये असं आढळून आलं की त्यांनी बोगस कागदपत्रे व बोगस सगळ्या गोष्टी करून पीक विमा भरला. अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. हा मग फळबागेचा असो किंवा तुमचा पंचवीस टक्के अग्रिमाचा किंवा स्वतः क्लेम केलेला. ही चूक केली असेल तर खात्यावर रक्कम जमा होणार नाही, या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. त्याचप्रमाणे जर तुमच्या आता नवीन जिल्ह्याची देखील काही अपडेट जाणून घ्यायची असली तर ते देखील कमेंट करा, म्हणजे तुम्हाला गावानिहाय मी किती गावं मंजूर झाले, तो कधी रक्कम होईल हे सांगण्याचा प्रयत्न करेल. तर चला, इथपर्यंत आला असाल, माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.